आता बातमी आरक्षणाची. सरकारनं दिलेलं सोळा टक्के आरक्षण टिकेल की नाही याची धास्ती मराठा समाजाला आहे. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण टिकण्याची हमी हवी आहे. यासाठी मराठा समाज मुख्यमंत्र्यांची भेट घेणारच आहे. शिवाय पंतप्रधान मोदींचीही भेट मराठा समाजाच्या नेत्यांनी मागितली आहे.
मराठा समाजाला हवी आरक्षणाची हमी.
शासनाने आम्हाला हमी द्यावी की पुढच्या महिन्या दोन महिन्यात त्या आरक्षणाला स्टे येणार नाही.
आरक्षण टिकवण्यासाठी क्रांती मोर्चाची धरपकड. पंतप्रधान मोदींची मराठा नेते घेणार भेट. मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण मिळालंय, पण या आरक्षणाविरोधात कोर्टात याचिका दाखल होऊ लागल्या आहेत. त्यामुळे कोर्टात हे आरक्षण टिकेल की नाही याविषयी मराठा समाज साशंक झालाय. सरकारनं आरक्षण दिलं, पण आता मराठा समाजाला हे आरक्षण टिकेल याची हमी हवी आहे.
शासनाने आता म्हणतंय की आम्ही मराठा आरक्षण टिकवणार, आम्ही सगळी कायदेशीर प्रक्रिया केलेली आहे, परंतु तेवढ्याने काही भागणार नाही. त्या मीटिंगमध्ये असं ठरलं की शासनाने आम्हाला हमी द्यावी की पुढच्या महिन्या दोन महिन्यात त्या आरक्षणाला स्टे येणार नाही आणि सरकारकडे काय धोरण आहे ते आरक्षण टिकवण्याचं, हाही एक महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी मागणी करण्यात आली.
राज्य सरकारनं आरक्षणासाठी कायदा केला. या कायद्याला आव्हान मिळू नये यासाठी केंद्रानंही विशेष उपाययोजना कराव्यात अशी मागणी मराठा समाजानं केली आहे. त्यासाठीच पंतप्रधानांच्या भेटीची वेळ मागण्यात आली आहे.
पण आम्ही पंतप्रधान महोदयांची सुद्धा वेळ मागितलेली आहे की त्यांच्याशी आम्ही विनंती करणार आहोत की मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचं नेमकं काय धोरण आहे आणि ते कसं आम्हाला न्याय मिळवून देणार आहेत, आणि त्याचबरोबर त्यांनी घटना दुरुस्ती करावी आणि मराठा आरक्षणाचा कायदा त्या नवव्या अनुसूचीमध्ये घालावा अशी स्वाभाविक मागणी मराठा क्रांती मोर्चाची आहे आणि त्यासाठी आम्ही माननीय पंतप्रधानाची वेळ मागून घेतलेली आहे भेटीसाठी.
आरक्षणाची मुख्य मागणी मान्य झाली आहे, मात्र मराठा वसतिगृह आंदोलकांवरील गुन्हे अजूनही मागे घेतलेले नाहीत. त्यामुळे आता शांत असलेला मराठा समाज फार दिवस शांत बसणार नाही असे स्पष्ट संकेत मिळू लागलेत. Gopal Motghare, Saam T V, Pune.